आबा, सकाळपासून आपण अवकाळी पावसाने जे नुकसान झाले शेतकऱ्यांचे ते पाहणी करताय, त्यामध्ये काय काय नेमकं आता कशा पद्धतीने पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना काय सूचना दिल्या?
अनेक वेगळे वेगळ्या शेतकऱ्यांचे जे वेगळी वेगळी पिकं होती, मग केळी असेल, कांदा असेल, उडीद असेल किंवा इतर काही पिकं असतील, त्या सगळ्यांची भरपाई शेतकऱ्यांना मिळावी आणि हेक्टरी 2-2 लाख रुपये हे शासनाने शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्याला द्यावं अशी आमच्या सर्वांच्या वतीनं मागणी केलेली.
तुम्ही कृषी मंत्री यांना फोन करून करमाळा तालुक्यातली माहिती सांगा, नुकसान एवढं झालं.
निवेदन.
आम्ही <clears throat> सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब यांना आणि महसूल मंत्री यांना सविस्तर या सगळ्या गोष्टीची आम्ही माहिती देऊ आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्या भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करू.